नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी इंग्रजी या विषयाच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण पुन्हा अपलोड करतोय, ज्यामध्ये 4 गुणांचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी आपण कव्हर करतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि त्यामध्ये असणाऱ्या घटकांचा अभ्यास केल्यानंतर नक्कीच तुम्हाला इंग्रजी विषयातील जो 4 गुणांचा प्रश्न आहे तो व्यवस्थित सोडवता येईल. कोणता प्रश्न आहे? प्रश्न आहे मित्रांनो VirtualMessage याच्या संदर्भामध्ये. व्हर्च्युअल मेसेजचे व्हिडिओ आपण बरेचसे अपलोड केलेले आहेत, परंतु व्हर्च्युअल मेसेजच्या संदर्भातला हा एक फायनल व्हिडिओ आपण म्हणूयात की याच्यानंतर तुम्हाला इतर कुठल्याही गोष्ट अभ्यासण्याची गरज पडणार नाही आणि ही तयारी तुम्हाला परफेक्ट करता येणार आहे. तर ही जी आपण माहिती पाहतोय ही माहिती व्हर्च्युअल मेसेजच्या संदर्भात तयार केलेली PDF आहे, ज्याच्यामध्ये सरावासाठी बोर्ड परीक्षेतील सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. म्हणजे आत्तापर्यंत जेवढे काही बोर्ड परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये व्हर्च्युअल मेसेजचे कोणते प्रश्न विचारण्यात आलेले होते त्याचे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर इतर काही अभ्यासासाठी महत्त्वाचे प्रश्नही आहेत. एवढी तुम्ही तयारी जर व्हर्च्युअल मेसेजची केली तर 100% तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. चला पाहूयात कशा पद्धतीची PDF आहे ही. सुरुवातीला आपण 12वी बोर्डच्या विद्यार्थ्यांना कोणत्या रूलचा वापर करून अभ्यासाची तयारी करायची हे सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. त्या रूलचा वापर करून आपण VirtualMessage हा प्रश्न निवडला तर तो कशा पद्धतीने अभ्यासायचा आणि कशा पद्धतीने त्याचे सोल्युशन द्यायचं आहे ते आपण ह्या ठिकाणी विचारात घेतले. व्हर्च्युअल मेसेजच्या प्रश्नामध्ये VirtualMessage नेमका काय असतो त्याची माहिती आहे. थोडं तुम्ही पुढे गेलात तर एक व्हर्च्युअल मेसेजचा नमुना तुमच्यासमोर दाखवलेला आहे. VirtualMessage समजल्यावरती तो कसा असतो हे कळायला हवं, तर त्यासाठी हा त्याचा एक नमुना आहे. त्यानंतर त्या व्हर्च्युअल मेसेजमध्ये जो नमुना पाहिला त्यामध्ये कोणकोणते घटक आहेत ते घटक आपण शोधले तर त्या घटकांची माहिती तुम्हाला इथं दिसेल. त्याचे नंबर टाकून ते घटक मी ह्या स्वरूपात इथं दाखवले त्या व्हर्च्युअल मेसेजमध्ये. मग प्रत्येक घटकाच्या संदर्भातली माहिती पुन्हा सेपरेट आपण विचारात घेतली, काय आहे, कशा संदर्भात आहे. त्यानंतर VirtualMessage लिहित असताना कोणकोणत्या गोष्टी विचारात घ्यायच्या आहेत ते त्या आपण ह्या ठिकाणी विचारात घेतलेल्या आहेत. परफेक्ट त्याचंही माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी दिसेल. VirtualMessage लिहिण्यापूर्वी कोणत्या गोष्टी विचारात घ्यायच्या, म्हणजे तुम्ही परीक्षेला बसला तर त्यावेळेस काय करायला हवं, नेमकं कोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा ते ह्या ठिकाणी दिले.
त्यानंतर एक आपण पुस्तकामध्ये असलेला प्रश्न विचारात घेतला आहे, जिथं VirtualMessage आपल्याला सांगितला आहे, तर त्याचा एक नमुनाही ह्या ठिकाणी दिलेला आहे मी, जो पुस्तकातच आहे मुळात उदाहरण आणि त्याच्या संदर्भातला मेसेज तो कसा असतो ते आपल्याला इथून कळेल. आणि मग प्रत्यक्ष सुरुवात होते. एकदा VirtualMessage व्यवस्थित आपला अभ्यासून झाल्यानंतर त्याची अभ्यास आणि त्याची प्रत्यक्षात यूज करणं हा जो भाग असतो तो तुम्हाला या उदाहरणांच्याद्वारे करता येतो. मग त्यासाठी मी आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेत जेवढे काही प्रश्न आले ते सगळे प्रश्न ह्या ठिकाणी विचारात घेतले. तुम्ही पाहू शकता, सुरुवात केली आपण ऑक्टोबर 2021पासून. ऑक्टोबर 21ला कोणता प्रश्न विचारला त्याचं उत्तरही आपण ह्या ठिकाणी दिले, कशा पद्धतीने तो सोडवायचा आहे. त्यानंतर फेब्रुवारी 2022 या परीक्षेमध्ये, त्यानंतर परीक्षा झालेली 22ची, त्यामध्ये कोणता प्रश्न होता, त्या प्रश्नाचा नंतर मी मराठी रूपांतर पण केलं, म्हणजे तुम्हाला कळावं की नक्की तो मेसेज काय आहे आणि मग तो मेसेज कसा ह्या ठिकाणी लिहिलेला आहे. त्यानंतर पुढची परीक्षा जुलै 2022मध्ये झालेली आहे, त्या 22च्या परीक्षेतलाही प्रश्न आपण घेतला, त्याचं मराठीत भाषांतर करून दिले, अर्थ सांगितला आहे, त्याचं उत्तरही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. अतिशय साध्या सोप्या भाषेत वाक्यरचना आहेत. या वाक्यरचना ज्या आहेत त्या वाक्यरचना कशा करायच्या याची माहिती देखील ह्या मेसेजच्या खाली मी सांगितलेली आहे, म्हणजे तुम्हाला पुढच्या प्रश्नांमध्ये ती दिसून येईल. जो प्रश्न विचारलेला असतो त्या प्रश्नामधल्याच वाक्यरचना घेऊन कशा प्रकारे आपण प्रश्न सोडू शकतो हे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. इतर शिक्षक जे व्हिडिओ बनवतात त्यामध्ये स्वतःच्या वाक्यरचना ॲड करतात. एवढ्या ॲक्युरेट आणि परफेक्ट वाक्यरचना आपल्याला करता येतील याच्यात शंका आहे, कारण सर्व विद्यार्थ्याला इंग्रजीत वाक्य बनवणं शक्य नाही. मग अशा वेळेस विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रश्नातूनच वाक्य घेऊन कशी वाक्यरचना तयार करायची ते तुम्ही इथं पाहू शकता कशा पद्धतीने मी तयार केलेलं आहे. बरेचसे वाक्य तुम्हाला त्या प्रश्नामधलेच घेतलेले पाहायला मिळतील. त्यानंतर फेब्रुवारी 2023ची परीक्षा झाली, त्यामध्ये विचारलेला प्रश्न आहे, तोच मॅसेज मराठीमध्ये सांगितला आहे की त्याचा अर्थ काय होतो आहे. नंतर मॅसेजचं उत्तर आहे. प्रश्नामध्ये काही वेळेस 50 ते 75 शब्दामध्ये मॅसेज म्हणतात, काही वेळेस 100 शब्दामध्ये म्हणतात. त्यामुळे काही प्रश्नांची उत्तरं छोटी तर काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मोठी पण दिसतील. त्याचं एकमेव कारण की किती शब्दांमध्ये तो लिहिण्यात सांगितलेलं आहे. 100 शब्द म्हटले तर थोडं जास्त उत्तर अपेक्षित आहे, मॅसेज थोडं जास्त होईल. एक 5-6 वाक्य तरी तुम्हाला त्या मॅसेजच्या बॉडीमध्ये लिहावी लागते. अदरवाईज 3 वाक्यामध्ये तुमचा मॅसेज संपून जातो. त्यानंतर झाला जुलै 23मध्ये पेपर, त्या पेपरमधले क्वेश्चन आहे, त्याचा मराठी अर्थ दिला आहे आणि त्याचे मॅसेजचं उत्तर मॅसेजच्या स्वरूपात तुम्हाला दिसेल. यानंतर पहा फेब्रुवारी 24 मध्ये परीक्षा झाली, त्याही परीक्षेतला प्रश्न घेतला आहे, त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते, मराठी अर्थ दिसतोय आणि तो जो मेसेज आहे तो मेसेज कसा लिहायला हवा होता त्याची माहिती इथं दिसेल. त्यानंतर पहा शेवटी सगळ्यात शेवटी बोर्डाच्या परीक्षेमध्ये जुलै 2024 म्हणजे आत्ताच्या जुलैमध्ये पेपर झाला. या जुलैच्या पेपरमध्ये कोणता प्रश्न आला होता, म्हणजे आत्तापर्यंत जेवढ्या परीक्षा झाल्या त्या सगळ्या आपण या ठिकाणी विचारात घेतले. 7वा बोर्डाचा पेपर आहे आणि त्या 7व्या पेपरमध्ये हा प्रश्न तुम्हाला दिसेल, 7 पेपर दिसेल. या 7 प्रश्नपत्रिकेतील 7ही क्वेश्चन आपण घेतले. त्या प्रश्नांमधली उत्तरं ह्या ठिकाणी घेतलेली आहेत, प्रश्न व्यवस्थित समजून सांगितले, प्रश्नांची उत्तरही दिलेली आहेत. त्यानंतर फक्त आपण ह्या ठिकाणी थांबलो नाहीत, परीक्षेतले प्रश्न तर सगळे अटेम्प्ट केले. त्यानंतर प्रॅक्टिससाठी तुम्हाला एक्स्ट्राची काही उदाहरणं आणि पुन्हा काही प्रश्न दिलेले आहेत, त्याची उत्तरासह दिलेले आहेत. क्वेश्चन पहिला तुम्ही पहा, क्वेश्चन दुसरा, क्वेश्चन तिसरा, क्वेश्चन चौथा आहे, त्यानंतर क्वेश्चन पाचवाही तुम्हाला दिसेल, क्वेश्चन सहावा दिसेल. वेगवेगळ्या सिच्युएशन ह्या ठिकाणी विचारात घेतल्या. सातवा क्वेश्चनही आहे, त्यानंतर आठवा क्वेश्चन, ज्या 8 वेगवेगळ्या सिच्युएशन तुम्हाला इथं दिसतील, त्याच्या संदर्भात मेसेज कसा लिहायचा हे तुम्हाला कळेल. 9 आणि हा आहे 10, म्हणजे एक्स्ट्राचे 10 उदाहरणं आपण घेतले आणि त्या 10 उदाहरणांमध्ये 10 सिच्युएशन घेऊन त्याचेही मेसेज तयार करून दाखवले.
तर अशा प्रकारे एक्स्ट्राची 10 उदाहरणं, परीक्षेतली 7 उदाहरणं, 17 उदाहरणं झाली. त्याच्या आधारे हा VirtualMessage तुम्हाला परफेक्ट येऊन जाईल. याच्या व्यतिरिक्तही आपण प्रॅक्टिससाठी काही सिच्युएशन पुन्हा तयार करून दिलेले आहेत मी. त्याचे जर एक्झाम्पल पाहिले की याचेही मेसेज तुम्हाला तयार करता येतील. असे एकूण 10 क्वेश्चन एक्स्ट्राचे यामध्ये इन्क्लूड केले आहेत. म्हणजे पुन्हा हे 10 नवीन प्रश्न तुम्हाला इथं दिसत आहेत. असं एकंदरीत सर्व माहिती असलेली PDF या ठिकाणी बनवलेली आहे. ही PDF जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल अभ्यास करण्यासाठी तर ही PDF तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करू शकताय. यासाठी थोडेसे चार्जेस आपल्याकडून घेतले जातील, कारण अशीच PDF जर तुम्हाला प्रोव्हाइड केली तर त्याचं काही महत्त्व राहत नाही आणि विद्यार्थी देखील PDF घेण्यापुरती घाई करतात, परंतु त्याच्यानंतर त्याचा काहीच उपयोग होत नाही किंवा करत नाही. थोडेसे पैसे आपण खर्च केले तर नक्कीच ती महत्त्वाची आहे, गरजेची आहे, आपण पैसे दिलेत ते वाचली पाहिजे अशी एक भावना असते आणि त्याच्यासाठी गरजेचे आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण हे सगळं एवढं शोधून तयार केलेलं आहे तर त्या घटकासाठी जे कष्ट आले त्याचेही थोडेसे बेनिफिट या ठिकाणी त्याच्या माध्यमातून मिळतात, म्हणून थोडेसे चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यावे लागणार आहे. चार्जेस किती आहेत मेसेज केल्यानंतर तुम्हाला सांगितले जातील, फार नसतील, त्यामध्ये नक्कीच पेएबल तुमच्या याच्याप्रमाणे असतील ते. असेच इतरही आपण क्वेश्चन जे आहेत की जे सोडवणं विद्यार्थ्यांना सोपं आहे त्या संदर्भातले व्हिडिओ बनवणार आहोत, त्याचीही PDF तयार करणार आहोत. इंग्रजीत पास होण्यासाठी मी सांगितलं होतं की बोर्डाकडून 10 मार्कापर्यंत ग्रेस मार्क तुम्हाला मिळू शकतात एका विषयाला, तर फक्त 25 मार्कांची तुम्हाला गरज असेल. 25 मार्क मिळाले तर 10 मार्क तुम्हाला बोर्डाकडून मिळतील आणि 35 मार्क होतील. आता त्या 25मध्येही 20 मार्काची तुमची ओरल एक्झाम असते, त्यामध्ये 18-19 मार्क मिळू शकतात. तुम्हाला पास होण्यासाठी 7 ते 8 मार्क, 8 मार्क जरी पडले तरी तुम्ही पास होऊ शकता. त्या 8मध्ये अख्ख्या प्रश्नपत्रिकेत जर असे काही प्रश्न आहेत की जे तुम्ही शिकलात तर त्याच्याद्वारेच तुम्ही सहज पास होण्या इतपत मार्क मिळू शकता. ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने एका महत्त्वाच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.